MAHARASHTRA मध्ये सध्या सर्वाधिक चर्चा सुरू आहे ती माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीची. बारामतीमधला आणि पुणे जिल्ह्यामधला सर्वाधिक सभासद सदस्य संख्या असणारा हा साखर कारखाना साधारणतः 19,700 इतके सभासद या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे आहेत. बारामती आणि बारामती नजीकच्या पट्ट्यामध्ये सर्वाधिक मोठा सभासद संख्या असणारा कारखाना अर्थातच माळेगावचा कारखाना आहे. आणि या माळेगावची निवडणूक जी आहे ती चर्चेमध्ये आली, त्याचं कारण ठरलं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी स्वतः आपली उमेदवारी घोषित करणं आणि चेअरमन पदाचा चेहरा देखील स्वतःला घोषित करणं, या सगळ्यामुळे प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ती चर्चेमध्ये आलेली आहे. आणि याच अनुषंगाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. अजित पवारांसाठी माळेगाव सहकारी साखर कारखाना का महत्त्वाचा आहे, यामागची कारणं नेमकी काय आहेत. नमस्कार, मी संकेत देशपांडे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. आपण सुरुवातीलाच जसं म्हटलं तसं सर्वाधिक सदस्य संख्या असणारा कारखाना म्हणून माळेगाव सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. 19,700 इतके सभासद या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे आहेत. बारामती आणि बारामतीच्या पट्ट्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये आपलं अस्तित्व जे आहे ते कायम राखण्यासाठीच्या दृष्टिकोनातून माळेगाव सहकारी साखर कारखाना जिंकणं, माळेगाव सहकारी साखर कारखाना ताब्यामध्ये ठेवणं, या कारणासाठी अजित पवारांसाठी माळेगाव सहकारी साखर कारखाना जो आहे तो महत्त्वाचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आगामी जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हा मोठा सहकार क्षेत्रातला कारखाना जर ताब्यामध्ये राहिला तर निश्चितच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अर्थातच याचा फायदा जो आहे तो होणार आहे. आणि त्यासाठी अजित पवारांसाठी माळेगाव सहकारी साखर कारखाना जो आहे तो महत्त्वाचा असल्याचं पाहायला मिळतंय. यासोबत अजित पवारांनी मग स्वतःची उमेदवारी का घोषित केली, तर क्रॉस वोटिंगला कुठेतरी लगाम लावता येईल या अनुषंगाने हा विचार करून अजित पवारांनी स्वतःची उमेदवारी घोषित केली आणि चेअरमनपदी सुद्धा स्वतःचंच नाव जे आहे ते घोषित केलं. आता माळेगावमध्ये जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने चार पॅनेल जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. अजित पवारांचा जो पॅनेल आहे निळकंठेश्वर पॅनेल म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जर आपण पाहिलं तर बळीराजा सहकार बचाव पॅनेल जो आहे तो चर्चेमध्ये आहे. चंद्रराव तावरे आणि रंजन काका तावरे यांचा जो पॅनेल आहे तो देखील या निवडणुकीमध्ये सक्रिय असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सहकार बचाव पॅनेल म्हणून चंद्रराव तावरे आणि रंजन काका तावरेंचा पॅनेल जो आहे तो या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. तर अपक्ष काही नेत्यांनी एकत्र येत जो आहे तो कष्टकरी सहकार बचाव पॅनेल जो आहे तो त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये तयार केलेला आहे. चौरंगी लढत या कारखान्यासाठी आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे आणि या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर चौरंगी लढत होती. खरं तर या अगोदर जेव्हा राष्ट्रवादी संयुक्त होती, एकसंध होती, त्यावेळी एक दोन पॅनेल आपल्याला जे आहेत ते पाहायला मिळायचे. एक पवार परिवाराचा पॅनेल असायचा, अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पॅनेल असायचा आणि दुसरा पॅनेल जो आहे तो माळेगाव बारामती या सगळ्या पट्ट्यामध्ये सहकार अग्रणी म्हणून ज्यांचं नाव घेतलं जातं त्या चंद्रराव तावरे आणि रंजन काका तावरेंचा एक जो पॅनेल आहे तो असायचा. या निवडणुकीमध्ये मात्र चौरंगी लढत जी आहे ती होताना पाहायला मिळते. चार पॅनेल जे आहेत ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि याच सगळ्या दृष्टिकोनातून अजित पवारांसाठी माळेगावचा सहकारी साखर कारखाना जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि तो ताब्यात ठेवण्यासाठी अजित पवारांकडनं प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत. सहकार क्षेत्रामधले सुद्धा एक जाण असणारा नेता म्हणून अजित पवारांकडे पाहिलं जातं आणि हा सर्वाधिक सदस्य संख्या असणारा पुणे जिल्ह्यातला महत्त्वाचा कारखाना दी माळेगाव सहकारी शुगर कारखाना जो आहे, शुगर फॅक्टरी जी आहे ती जर ताब्यात आली तर निश्चितपणे अजित पवारांचं सहकार क्षेत्रामधलं स्थान जे आहे ते बळकट होणार आहे, मजबूत होणार आहे. आणि यामुळंच या सगळ्या कारणांचा विचार करून बारामती आणि बारामती नजीकच्या ग्रामीण पट्ट्यामधलं आपलं अस्तित्व कायम अबाधित राखण्यासाठी जो आहे तो माळेगाव कारखाना जिंकणं हे अजित पवारांसमोरचं पहिलं ध्येय आहे. आणि आपण जर पाहिलं तर पायाला भिंगरी लावल्यासारखे अजित पवार बारामती आणि या कारखान्याच्या अनुषंगाने प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. अजित पवारांचे काही या सभेतले जे स्टेटमेंट आहेत किंवा सभांमधल्या भाषणांची जी आहे ती चर्चा देखील होताना पाहायला मिळते. मग मीच माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला मतदान करायचं आहे, 85 वर्षाची व्यक्ती कारखाना चांगला चालवेल का मी कारखाना चांगला चालवेन असं म्हणत चंद्रराव काका तावरेंना दिलेलं आव्हान असेल किंवा मग धीरूभाई अंबानींविषयी अजित पवारांनी याच निळकंठेश्वर पॅनेलच्या प्रचारामध्ये केलेलं विधान की धीरूभाई अंबानी हे पेट्रोल सोडून जर आपण पाहिलं तर कोट्याधीश झाले, आपण सहकार संस्था मजबूत करण्यासाठी पेट्रोल पंप जे आहेत ते उभे केले असं म्हणत असताना मग या विधानाची अजित पवारांच्या झालेली चर्चा, या सगळ्यामुळे निळकंठेश्वर पॅनेल जो आहे तो चर्चेमध्ये आहे. आणि मग त्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची याच्यामध्ये एंट्री झाल्यानंतर बळीराजा सहकारी पॅनेलच्या माध्यमातून देखील प्रचार जो आहे तो सुरू आहे. चंद्रराव तावरे, रंजन तावरेंच्या पॅनेलकडनं देखील स्वतंत्र प्रचार जो आहे तो त्यांच्या सहकार बचाव पॅनेलच्या माध्यमातून सुरू आहे. अपक्ष नेत्यांकडून कष्टकरी सहकार बचाव पॅनेल जो आहे तो त्यांचा देखील प्रचार जो आहे तो सुरू आहे. या कारखान्यासाठी आता 22 जून रोजी मतदान होणार आहे आणि 24 जून रोजी मतमोजणी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या कारणांव्यतिरिक्त आणखी कोणती कारणं तुम्हाला वाटतात की ज्यामुळे अजित पवारांसाठी माळेगावचा सहकारी साखर कारखाना महत्त्वाचा आहे, तो जिंकणं अजित पवारांसाठी महत्त्वाचं आहे, हे देखील तुम्ही आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू.
BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 2100001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ, पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.